धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. काय होतं, काय झालंय, पाऊस चालल्यामुळं त्या याच्यावर पाणी पडलं ना, तर नेटवर्क मागं पुढं होतं, त्याच्यामुळे बंद केली, पुन्हा चालू केली. मग तुम्ही काय हो, जवळच आहे तुम्ही, काय शेणा नाही. तुम्ही सिन्नरचे म्हणलं काय टेन्शन नाही. रेंज प्रॉब्लेम आहे वाटतं. हो, नेटवर्क प्रॉब्लेम असल्यामुळं का. ऐका ना, पाऊस चालला आहे थोडा थोडा, त्याच्यामुळे ना ते. आणि त्याच्यातून एवढं नोटिफिकेशन येते का? मोबाईल एवढा लोड झाला आहे का? लाईव्ह चालू असेल तरी नोट हे येते मेसेज आणि ते, त्याच्यामुळे मग आणखीन लोड येतो ना त्याच्यावर. तरी मोबाईल फाय जी आहे, विवोचा फाय जी आहे. हो, त्याला नेटवर्क पुरत नाही. काय म्हणताय मग? छान व्हिडिओ आहे तुमचे बी, खूप छान. मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन तुमचं. नाशिकचे आहे दादा मी. नका सांगू. तुम्ही सिन्नरच्या आहेत, नाशिकच्या नाहीत. तुम्ही सिन्नरच्या आहेत, नाशिकच्या नाही हो. बाई बाई लाईक करू. नारायणगावला रा राहतात का? हो, नारायणगावला राहतोय मी. मनीषाताई, मी नारायणगावला राहतोय. मग नारायणगाव डायरेक्ट हायवे निघला का डायरेक्ट सरळ पुढं ना. येतोय की. हां, आम्ही पार त्या लोणी प्रवरा पोतवर येतोय खाली बाईकवर. हसतात मग. मग सांगू नका. या ना एका दिवशी आमच्याकडे, येता का? नक्की या ना, या.
अहो, आले गेल्याशिवाय काय माणसाला कळत नाही काही गोष्टी. माणसाने आलं पाहिजे, गेलं पाहिजे. मी का ऐका ना, मी लय फिरतोय. ऐका ना, मी आतापर्यंत आहे ना सहा सात युट्यूबरच्या भेटीगाठी घेऊन आलोय. हो, ऐका ना, त्या रुपाताई कुठल्या माहिती आहे का? इकडल्या रुपाताई येवल्याच्या आहे. रुपाताई सुद्धा आल्या होत्या इथं. त्यांची माझी भेट झाली. रुपाताई, कैलास दादा. तालुका संगमनेर. हो, तालुका तुमचा संघ. तुम्हाला कोणता तालुका आहे सिन्नर म्हणल्यावर? तालुका संगमनेर का? जिल्हा पुणे. हो. आणि मग असं काय करता हो आपण शेजारी शेजारी एवढे, आपण काय तिकडे लांब नाही बा, परभणी, बुलढाणा. अहो, एवढ्या शेजारी आपण असून यूट्यूबवर आपण एकमेकांची जर गाठी भेटी नसेल घेत तर काय फायदा नाही त्याचा. हं? कुठून कुठं लोक भेटी गाठी घ्यायसाठी येतात. जिल्हा पुणे. सिन्नर म्हणल्यानंतर तालुका कोणता? जिल्हा जिल्हा नाशिक येईल ना? जिल्हा नाशिकच येईल ना? बरोबर आहे ना? हा संगमनेर तिथं तुटला ना, अलीकडं तर तुटला ना.
जुन्नर तालुका.
हा तालुका जुन्नर. हा, मग एवढे आपण शेजारी तुम्हाला सांगतो, एवढी बुलढाणा, परभणी, नांदेड तिकडले युट्यूबर आहे ते ते सुद्धा बोलतात याऊ आमच्या इकडे भेटायला. त्यांच्या इकडे एवढं जाणं शक्य नाही ना भेटायला, पण आपल्या इथं जवळजवळ आपण इथं भेटू शकतो एकमेकांना. हो, पण आपण जर ठरवलं ना तर बे बे भेटीगाठी होत्या, नाही तर काय भेटीगाठी नाही व्हायच्या. योग जर आला, आपला कॉन्टॅक्ट नंबर, फोन नंबर जर असलं तर शंभर टक्के आपण भेटू शकतो एकमेकांना.
तालुका, जिल्हा जिल्हा पुणे.
हो, बरोबर आहे ना. तालुका जुन्नर, जिल्हा पुणे, बरोबर आहे. तालुका जुन्नर. देवट्या दादा आले ना, मनीषा ताईंना नमस्कार केला आहे. Thank you. Manisha ताईंचा स्वभाव खूप छान आहे.
त्याच्यानंतर गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
त्याच्यानंतर ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
आता माझे तर नंबर किती जणांना का माहिती का? माझे नंबर टोटल बरेच यूट्यूब फॅमिली का माझा नंबर आहे बरेचसे बार बरं का.
त्याच्यानंतर विठ्ठल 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 विठ्ठल.
मनीषाताई, तुमचा तालुका काय येतो? सपोर्टिंगसाठी धन्यवाद. मनापासून स्वागत. तालुका आमचा शिरूर, जिल्हा पुणे. ताई, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. माझे वहिनीचे माझे नंबर बरेच युट्यूबवर काय हो. त्याच्यात काय आपण एकच माणूस आहे का काय त्याच्यात काय आपण?
बात कवट्या दादा.
नमस्कार.
कवट्या दादा म्हणतो ओम.
काय जर अडचण जर आली तर फोन करतात ना ते. हो का? शिरूरला जाऊन आले का मग? मग तालुका शिरूर, जिल्हा पुणे, मग काय जवळच आहे. मग तुम्ही काय, मग तुम्हाला माहिती आहे सर्व. शिरूरला जाऊन आली मी. हो का? मग आम्ही शिरूर, मग काय हो. हो का?
नातेवाईक आहे.
शिरूरला नातेवाईक आहे तुमचे? कोण हो? क कवट्या दादा, दोन मिनटं थांबा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. शिरूरला कोण नातेवाईक आहे का मनीषा ताई? पण मी नाशिकचे आहे.
बरं, असू द्या.
अहो मी म्हणतो तुम्ही नाशिकच्या नाही, फार पुढं तुम्ही म्हणलं ना मी सप्तशृंगीचे आहे तरी चालते, काय हरकत नाही. आम्ही काय लगेच तुमच्या घरी येणार आहे का जेवायला? <laughs> हा होय मनीषा ताई, आम्ही लगेच येणार आहे का वहिनी?
चालेल चालेल म्हणजे काही टेन्शन काय घेता.
आम्ही येणार आहे का तिकडे जेवायला तुमच्याकडे? असून दे की तुम्ही नाशिकच्या, नाशिकच्या तर नाशिकच्या. तुम्ही म्हणले ना मी सप्तशृंगीचे आहे, सप्तशृंगीवरून आहे.
येतात आहे.
शेतात राहतात कोण तुम्ही का? शेतात कोण तुम्ही राहताय का? तुम्ही तर बंगल्यात बसलेले असतात. बंगला कोणचा आहे? तुमचाच आहे का? कोणचा आहे? मी शेतात आलो आहे. ब्रँड शेतकरी, धन्यवाद. मला पण स्वागत, हार्दिक अभिनंदन. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. दादा चहा पाणी झाला का? नाही, मी नाही हो दादा. हो का? तुम्ही रानात राहता का? शिरूरवाले नातेवाईक. हो, शिरूरवाले. मग मला सांगा की शिरूरवाले नातेवाईक कुठं राहतात? रानात राहतात का? मनीषा ताई हसतात. मग सांगा ना मला कुठं राहतात, मला सांगा की.
सांगितल्याशिवाय नाही कळणार, कळत काही सांगावं लागत समजा, बारीक निरीक सांगायचं. मी लय तसं लांब लांब फिरलोय ताई, मनीषा ताई, दिल्लीपर्यंत, दिल्लीला गुरुग्रामला गणपती घेऊन, दिल्ली गुरुग्रामला तुम्हाला सांगतो, गुजरात, सुरतवरून डायरेक्ट त्याच मार्गे. आता गणपती घेऊन गेलो होतो. हो, शिरूरचे नातेवाईक शेतकरी. हा, पण मला सांगा की कुठं राहतात. अण्णा दादा नमस्कार, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. अण्णा दादा नमस्कार, माझ्याकडून वहिनीकडून नमस्कार. सपोर्टिंगसाठी धन्यवाद. मला स्वागत, हार्दिक अभिनंदन. मनीषाताईने सपोर्टिंग कमेंट केले आहे, धन्यवाद मनीषाताई. कल्पना अशी होय ना इकडे, अगं तशी आ तू अशी होय ना इकडे, हा अशी सावका सावका कपडा पाडला लागला तुटला का?
इकडे घ्या. आडवी कोण झोपत?
सध्या भाऊ तुम्हाला पण राम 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 राम, धन्यवाद.